समीर डगळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकन्स दाबायला विसरू.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तर आपण आज आपल्या क्वीनला घेऊन आलेलो थोडंसं काम निघालं दिवाळीच्या एंड टायमाला. तर दाखवतो आपली क्वीन. आपली क्वीन कशी दिसते, दिसते का ना मस्त, फुल हॉटी लुक. तर मित्रांनो, आपले ब्रेक पॅड्स झालेले नील, म्हणजे ख़त्म हो गए गाइस. आवाज़ आ रहा है इसमें से बहुत सारा. तर लास्ट संडेलाच माहीत पडलं मित्रांनो का याच्यात ब्रेकमधून आवाज येतो आहे. तर ब्रेक पॅड पूर्ण गेलेले आहेत असं व्हिडिओ बघितला मी 2-3 यूट्यूबला, तर माहीत पडलं. तर आता आपण चेंज करायला आलेलो आहे. तर आपण 16 नंबर येते, हे आपलं 16 नंबरचं मारुती सुझुकीचं, Maruti Suzuki Nexa service centre आहे मित्रांनो, ठाणे 16 नंबर. दिवाळीचा पहिलाच दिवस असं म्हणता येईल, बघूया. आणि काम निघालं आहे तर किती मोठा फटका भेटतो आपल्याला तो माहीत पडेल आता. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण जर गाडी असेल तर नीट काळजी घेत जावा, काय कुठे काय. तर आता नवीन गाडी होती, इतक्या लवकर नाही खराब व्हायला पाहिजे होते, तर झाले, कारण की आपण गाडीसुद्धा आपल्या क्वीनवरती शिकलेलो आहे. आणि तुम्हाला नक्की दाखवेल मी गाडी कशी शिकलो, म्हणजे पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा येईल असं काहीतरी तर दाखवेलच.
मग आतमध्ये शोरूममध्ये आलो आणि इकडे आपला भाऊ मस्त दिवाळीची तयारी करत होता. कंदील वगैरे डेकोरेशन चाललेलं मस्तपैकी. त्यांनी ऑफिस मस्त सजवलेलं आहे इकडे, तुम्ही बघू शकता किती भारी सजवलं आहे. मग मी येऊन बसलो. नंतर मी बाहेर आलो आणि एक दादा आला. मग त्यांनी सगळं आपला टॅब खोलला मस्तपैकी आणि सगळे डिटेल वगैरे कॅप्चर केले, म्हणजे फोटोज काढून घेतले सगळे. नंतर आपल्या क्वीनला पाठवायचं होतं आतमध्ये ब्रेक पॅड चेंज करण्यासाठी.
तर गाडी उचललेली आहे आपली आता. तर बाकीचं काम होणार आहे, जास्त का दाखवत ना तुम्हाला, अलाव नाही आहे, परमिशन घेऊन थोडंसं करतोय मी इकडे. मित्रांनो बघू शकते पूर्ण नील झालेलं आहे. नाही टायमावरती चालू आहे ॲक्च्युली. ठीक ही पण गेली, ते चावी पण गायब झाली आहे ना. ह्याला एक चावी असते ना काहीतरी ह्याला.
इथे आपले आता ब्रेक पॅड चेंज केले त्या दादानी. जास्त काही दाखवता आलं नाही कारण तिकडे परमिशन नाही होती, म्हणून मी अधूनमधून व्हिडिओ काढत होतो. मग इकडे दादानी ऑइल वगैरे सगळं चेक केलं, ब्रेक ऑइल वगैरे कुठे काय कमी आहे ते सगळं केलं, ते फिल करून मला दिलं. तर मित्रांनो, इकडे न सांगता मला सगळ्या गोष्टी करून दिल्या. ॲक्च्युली मला माहीत पण नाही काय करतात.
पण आता ब्रेक पॅड आपलं सगळं लावून झालं. थोडंसं तुम्हाला डिटेल नंतर सांगतो. तर गाडी पहिले इथून काढतो, कारण की आपण साईडला गाडी लावलेली आहे का इथे. तर निघूया. तर मित्रांनो, खर्च किती आला? तर मित्रांनो, मला सांगितलं होतं त्या लोकांनी का 5-5,500 पर्यंत काहीतरी खर्च येईल, पण खूप कमी आलं. तुम्हाला दाखवतो बिल वगैरे सगळं आणि मी काय थोडंसं परचेस केलं ते. आणि Diwali असल्यामुळे मित्रांनो तिथे जास्त स्टाफ नाही होता, पण त्यांनी मला उपलब्ध करून दिला. खरंच त्यांचं ॲप्रिशिएट आहे त्या शोरूमवाल्यांचं, म्हणजे सर्व्हिस सेंटरवाल्यांचं. ॲक्च्युली शोरूमवाले नाही बोलता येणार त्यांना, सर्व्हिस सेंटर आहे आपलं 16 नंबरचं. खूप भारी वाटलं. Diwali होती, चांगलं ट्रीट केलं, म्हणजे असं काही नाही. बाकी ठिकाणी बघतो मी, भरपूर ठिकाणी कस्टमर लोकांना हे लोक ते करतात आणि बोलताना बरं चांगलं बोलतात, नंतर कामाच्या वेळी खूप वाईट बोलतात. एक्सपिरियन्स येतो सगळीकडे. आणि आपण आपल्या गाडीच्या काय सर्व्हिसच्या वगैरे व्हिडिओ बनवत होतो, कारण की आपला टाईम वगैरे नसतो. तर आज आपल्याला आलेला टाईम बोललो, चला एक व्हिडिओ पण बनवून टाकूया यूट्यूबसाठी व्हिडिओ म्हणून बनवला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्कीच सांगा. थांबा, तुम्हाला बिल दाखवतो मी. तुम्हाला वरचा काय दाखवत नाही, फक्त तुम्हाला दाखवतो इतका आपल्याला खर्च आलेला आहे. मला वाटलं नव्हतं एवढा खर्च जास्त होईल ॲक्च्युली त्यांनी बोलल्याप्रमाणे, पण खूप कमी खर्च आला आहे. पण आपण हे स्क्रीन वॉश घेतले तर 5 पॅकेट घेतले, 70 रुपयाला एक पॅकेट पडलं. परत क्लिटर मागे आपल्या पुढे ते वायपरच्या इकडे पाणी येतं त्यासाठी हे सुद्धा मी तिथून घेतलं. बाहेर मार्केटमध्ये प्राईस खूप जास्त आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? छोटासा आपला दिवाळीचा ब्लॉग होता. तर Diwali पाठचा सुद्धा ब्लॉग येणारच आहे, कारण की 20 तारखेला आपल्या ठाण्याची Diwali pahat आहे. तर आता आपण ब्लॉग एंड करूया. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल आणि आपली क्वीन जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.